हाय, नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर राघव आला खाली खेळून आणि आता त्याला घरात बी खेळायचं आहे. मग तो खेळतोय घोडा गाडी, कसा घोडा घोडा करतोय आणि मी त्याला ढकलत आहे. ते झाल्यावर आम्ही केली पूजा आणि मी आज चतुर्थी होती म्हणून देव गणपती बाप्पाला दुर्गा वाहिले आणि बाप्पा केला. त्याच्यानंतर राघवने बी केलं बाप्पा.
करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, त्याचा उजेड तुळशी पाशी, माझा नमस्कार सगळ्या देवांपाशी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
मग पूजा झाल्यावर मी अभ्यासाला बसले. राघवपासून लपून लपून मी बेडरूममध्ये आले, कारण की तो मला नुसता ताण देतो. मग तो बाहेर मस्तपैकी पापडी खात होता TV बघत बघत. त्याच्यानंतर माझा अभ्यास झाल्यावर मी त्याच्यासोबत खेळायला आले आणि मी त्याला लाल टमाटर गाण्यावर खेळवतीये आणि हे पहा, तो बी लाल टमाटर सारखं माझ्यासारखं करतोय.
एक दिन इसको भी नींद आया, हाथी को भी मार गिराया. आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर
आता तो बी करतोय. आणि त्याने मला पापडी खाऊ घातली. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.